सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. नागपूर रत्नागिरी मार्गावर शिये इथं पुलाच्या कामासाठी ठेवलेलं 1.5 लाख रुपयांचं लोखंडी सेंट्रिंग साहित्य चोरट्यांनी लंपास केलं होतं. या प्रकरणी शिरोली MIDC police तपास करत होते. दरम्यान पेट्रोलिंग करताना पोलिसांना काही संशयित आढळले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सेंट्रिंग साहित्य चोरल्याची कबुली दिली. या चोरट्यांना न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम करवीर तालुक्यातील शियेगावच्या हद्दीत सुरू आहे. Megha Engineer and Infrastructure Limited कंपनीमार्फत या ठिकाणी पूल बनवण्याचं काम सुरू असून त्यासाठी 1,48,250 रुपये किमतीचं लोखंडी सेंट्रिंग साहित्य ठेवलं होतं. त्यामध्ये centring plate, hunch plate, pipe jack, U jack, base jack असं साहित्य होतं. मात्र हे साहित्य चोरीला गेलं होतं. दरम्यान शिरोली MIDC police गस्त घालत असताना शिये गावचे 21 वर्षीय संकेश गणपती कदम, 20 वर्षीय प्रणव संभाजी कदम, 22 वर्षीय हर्षल विश्वास पाटील आणि 22 वर्षाचा प्रथमेश प्रसाद इंगवले हे चोरलेलं साहित्य घेऊन जात असल्याचं आढळलं. चोरीचं साहित्य घेऊन जाणारा टेम्पो अडवून त्यांच्याकडे चौकशी केली असता चौघांनी चोरीची कबुली दिली. त्यांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित चौरे, सचिन पाटील, सूरज सोनुले, सनी गायकवाड यांनी केली.